मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, सोबत माझे आहे बंडूभाऊजी ठाकरे हुसनापूर, अशोकरावजी चौधरी, इकडे अण्णा पाटील सोबत, त्याच्यानंतर आहे रवींद्रभाऊ वानखडे, हा त्याच्यानंतर आहे सोबत संदीप भाऊ ठाकरे, वासुदेव भाऊ मांढरे, प्रदीप ठाकरे.
नमस्कार मंडळी. नमस्कार. नमस्कार.
तर हे बंडू पाटीलजी ठाकरे यांचं हे शेत आहे आणि त्यांचे चिरंजीव प्रदीप ठाकरे आणि हे संदीप ठाकरे. अतिशय मेहनतीने, पोटतिडकीने, पद्धतशीरपणे टेक्निकली शेती करणारे हे दोघं भाऊ म्हणून याची हुसनापुरामध्ये आणि आमच्या पट्ट्यामध्ये मंडळी ओळख आहे. आज यांच्या शेतामध्ये कपाशी पाहण्याचा योग आला आणि हे संपूर्ण कपाशी जर पाहतो म्हटलं दादा, हे दाखवू शकते तू पूर्ण हे कपाशी इकडली अशी ही संपूर्ण कपाशी जे आहे ते किती एकर आहे?
पाच एकर.
पाच एकरवर मंडळी ही संपूर्ण कपाशी आहे आणि ही मला असं वाटतं चार बाय एक फूट अंतरावर हे लागवड आहे. आणि प्रत्येक झाड जर पाहतो म्हटलं तर चार बाय एक वर एक अंतरावर वीस पंचवीस वीस पंचवीस तीस पर्यंत इथं बोंड लागलेलं आहे. दादा इथे काय दाखवू शकते तू? तर हे एवढ्या कमी अंतरात सुद्धा आज या कपाशीला हे एकदम बुडापासून बोंड लागलेलं आहे. हे बघा, ह्या फांदीला तीन बोंड, ह्या फांदीला तीन बोंड, इकडे चार पाच बोंड, इकडे पुन्हा बोंड, इकडे बोंड आहे. प्रत्येक फांदीला इथं बोंड असे लागलेले आहे, प्रत्येक झाडाला इथं बोंड लागलेले आहे. तर मंडळी जास्त वेळ न जाऊ देता आपण जाणून घेऊ शेतकऱ्यांचे मनोगत, त्यांना काय वाटते, कारण माझं तर बोलणं आपण नेहमी ऐकतच राहतात. तर प्रदीप भाऊ, हे व्हेरा ही ही जे कपाशी आहे पाच एकरवर लावलेली, हे कोणतं वाण आहे?
बोला. हा, त्या कबड्डी.
कबड्डी, म्हणजे तुलसी सीड कंपनीचं कबड्डी हे वाण आहे.
कबड्डी. हो,
किती वर्षापासून लावता भाऊ हे?
आम्ही लावतो आता तिसरं वर्ष आहे आमचं.
तिसरं वर्ष. म्हणतात ना मंडळी की शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी, एखादी वाण आपल्याला पसंत पडलं तर ते आपण दरवर्षी लावतो, सोडत नाही. ही हे चाणाक्ष आणि हुशार शेतकऱ्यांची ही खासियत आहे की कबड्डी त्यांना आवडली, त्याच्यानंतर ते कंटिन्यू दरवर्षी आता कबड्डी हे वाण लावून राहिलेले आहे. भाऊ, या कपाशीची लागवड कधी केलेली आहे?
हे बारा
जूनची, बारा जूनची लागवड आणि अंतर चार बाय एक.
अंतर चार बाय एक.
बढिया. खताचे डोस किती झाले?
दोन.
कोणते कोणते खत दिले भाऊ?
एक आहे आठ एकवीस एकवीस आणि नऊ चोवीस चोवीस.
अच्छा, पहिल्या डोसला कोणतं दिलं होतं?
आठ एकवीस एकवीस, नऊ चोवीस.
दुसऱ्या डोसला? बढिया. त्याच्यासोबत अजून काही दिलं होतं?
अं, हो, भूमिशक्ती दिलं होतं याच्या वेळेस नऊ चोवीसच्या वेळेस.
मायक्रोन्यूट्रन दुसऱ्या डोसला.
हा, मायग्रुंट आणि हा दुसऱ्या डोस आणि पहिले आले ते बकेट ड्रम.
हा, विलब्रांड विलब्रांड.
हा, व्हील पान.
आज मंडळी यांचं खताचं अतिशय सूक्ष्म आणि पद्धतशीर व्यवस्थापन आहे. फवारणी किती झाल्या असतील इथे?
दोन दोनच फवारणी.
फक्त दोन फवारणी. मंडळी बघा, हे पीक जर तुम्ही इथं पाहिलं तर तुम्हाला असं वाटेल किंवा कोणालाही असं वाटेल का कमीत कमी इथं चार पाच फवारणी झाल्या असं
नाही,
हो हो हो, वाटतेच ना,
कोणालाही वाटेल, भाऊ वाटते ना?
दोनच झाले, दोनच झाले.
वाटते वाटते.
परंतु मंडळी हे आहे हुशार शेतकऱ्या.
तिसरीची तयारी होती पण आता थांबवलं होतं तुम्ही, त्याच्यामुळे थांबल्या गेलं काम.
अच्छा, बरोबर.
हा.
तर मंडळी हे जे दोन फवारणी घेतले आहे, मला असं वाटतं महिन्याच्या हिशोबाने या दोन फवारणी झाल्या आहेत.
हो हो, बिलकुल बिलकुल.
कमालच करतो बा,
नाही,
बरोबर आहे.
नाही,
गेलो होतो औषधाले, पण त्यांनी थांबवलं.
नाही ना थांबवलं.
नाही, याच्यात कसं आहे वासुदेव भाऊ,
एक एकवीस दिवस मारायचा नाही म्हणे तुम्ही, म्हणून म्हणून एकवीस दिवसाचं लिमिट आता संपलं.
बरोबर आहे, बरोबर आहे,
एक
एकवीस दिवसाला फवारा मारायचा म्हणे, एकवीस दिवस म्हणून बंद केलं.
हो बंद केलं.
हा
आणि मी जे तुम्हाला सांगितलं की वीस पंचवीस दिवस याच्यावर रोग येत नाही, तर अजूनही याच्यावर रोग नाहीच आहे,
नाही नाही,
नाही,
बरोबर आहे.
हो.
तर मंडळी हे आहे योग्य टेक्निकली औषध. म्हणजे फील्डमध्ये आपण फिरत राहिल्यानंतर कोणती किडी आहे, कोणती बुरशी आहे आणि त्याच्यावर आपण कोणता इलाज केला पाहिजे आणि कोणत्या औषधाचा केला पाहिजे आणि तो किती दिवस राहतो. नाहीतर मंडळी बऱ्याचदा काय होतं की आपण शेतकरी येतात, फवारणीला औषध द्या, शेतकरी घेऊन जातात आणि पुन्हा लगेच आठ दहा दिवसांना येतात, पुन्हा फवारणी करू म्हणतात, परंतु खरंच रोग आहे का ते आपण ओळखलं पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये टेक्निकली जर आपण शेती केली तर औषधीच्या खर्चात खरोखर बचत होते. आज लागवड तारीख किती म्हटलं?
बारा
बारा जूनची लागवड आहे. बारा जुलै, बारा
बारा बारा जूनची लागवड असून त्याच्यावर दोन तीन दिवस पाऊस नाही आला.
पाऊस नाही आला म्हणजे पंधरा सोळा तारखेची लागवड पकडा.
पंधरा सोळाला हा पंधरा सोळाची लागवड पकडा लागते
हम्म आज सोळा तारखेची लागवड मंडळी आणि सोळा जून, सोळा जुलै, सोळा ऑगस्ट आणि सोळा सप्टेंबर म्हणजे तीन महिने होऊन गेले.
अडीच हो तीन
आणि आता हे आजची चोवीस तारीख सप्टेंबरची, म्हणजे शंभर दिवस पिकाला होऊन गेले आणि शंभर दिवसामध्ये फक्त दोनदा फवारणी.
हा
आणि खरोखर मंडळी
पहा बरं.
दोनदा मारलं.
हे या व्हिडिओच्या माध्यमातून हे तुम्हाला सांगण्यासारखं आहे की आपण औषधाची निवड करताना चांगल्या औषधाची निवड करा.
हम्म.
बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की एखाद्या वेळेस का खूप महाग होऊन राहिलं, परंतु त्याचा असर जो आहे तो जास्त दिवस चालतो. आज एक महिना झाला इथे फवारा नाही तरी पण पराठी खराब झाली नाही. हे आहे खऱ्या औषधाचं गमक. आणि चांगले बुरशीनाशक वापरले, चांगलं यस, आणि चांगलं बायोस्टिम्युलंट वापरलं आणि त्याच्यासोबत काय काय होतं मागच्या फवारणीत?
नेटिव्ह नेटिव्ह वापरला आपण शेवट बायोस्पीड. मागच्या त्रिदेव होतं,
देव का काहीतरी होतं?
त्रिदेव, हा हा
त्रिदेव नेटिव्ह आणि अळीचं होतं एमएमॅक्टिन आणि मॅजिक प्लस.
इमॅमॅक्टिन का मॅजिक प्लस.
हा
तर मंडळी हे चार औषधं त्यांनी घेतले फक्त.
हा
याच्यामध्ये एक आहे रसशोषण करणाऱ्या किडीसाठीचं त्रिदेव औषध, दुसऱ्या नंबरचं आहे नेटिव्ह हे बुरशीनाशक, तिसऱ्या नंबरचं आहे त्याच्यामध्ये इमामॅक्टिन अळीसाठीचं, आणि हे चौथं आहे मॅजिक प्लस, जे की या पिकाची वाढ थोडी थांबवून पाती जवळजवळ आणण्याचं काम हे करते.
त्रिदेव.
आणि हा अतिशय सुंदर असा फॉर्म्युला या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे आणि त्याच्याचमुळं आज इतके दिवस झाले फवारणी मारून मग रोग नाही. आणि कळा बघा पिकाची, दादा पान दाखव थोडं झूम करून, याचं पान बघा तुम्हाला किती सुंदर आणि पद्धतशीर दिसत आहे. अजूनही या पानाच्या मागे रोगराई काही दिसत नाही.
काहीच नाही.
तर मंडळी, बरेचदा असं होतं की कधी कधी आपल्याला वाटतं की बा माझा फवारा पाच एकरचा हा हजार रुपयात दोन हजार रुपयात झाला आणि मग एखादी शेतकऱ्याने चांगला जर फवारा घेतला तर पाच एकरचा फवारा असं समजायला तीन हजार चार हजार कधी पाच हजार रुपयाचा होतो. परंतु त्याचे रिझल्ट हे दूरगामी राहते, जास्त दिवस राहते आणि पीक ॲश्युरन्स राहते.
हा
आज एवढ्या याच्या वातावरणामध्ये पाहतो म्हटलं आपल्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी दादा पातेगळ चालू आहे, बऱ्याच ठिकाणी बोंड गळलेले आहे.
हो.
आता याही ठिकाणी आहे, नाही असं नाही, ही काळीची जमीन आहे, पण याच्यात प्रमाण खूप कमी आहे आणि हे बोंड आपल्याला दिसत आहे.
लय गेले
खूप छान, म्हणजे खूप छान वाटलं. आज संपूर्ण दिवसभर आम्ही पीक पाहणी करत आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आता हा दहावा अकरावा प्लॉट आहे कपाशीचा, तरी सुरुवातही खूप छान झाली आणि आता आजच्या दिवसाचा जो शेवट आहे इतका गोड होऊन राहिलेला आहे, मन प्रसन्न झालेलं आहे, खूप छान शांत आणि चांगली झोप आज लागणार आहे. कारण की ज्या पद्धतीनं आपण भाऊ फॉर्म्युला शेतकऱ्यांना देतो.
तिथं हे संपूर्ण कापसा तुमच्या ह्याच्यानंच आज आजपर्यंत वर याचं कारण तुम्ही आहे.
पण ही पराठी तुमच्याच नियोजनातली आहे, म्हणजे लागवडीपासून
आणि एकही कृषी केंद्रावाला अजून आमच्या काही शेतावर आले नाही आणि तुमच्या टेक्निकलला मला
अच्छा,
एक आठ एकवीस खत दिला आपण.
तसंच करायचं यावर्षी.
हो हो,
हो, आपण दुसरं घेतलंच नाही. आणि कोणते कृषी केंद्रावाले आले हो वावरात?
बरोबर,
काय येते का
कोणीच नाही,
कोणीच नाही यार,
कोणीच नाही,
तुम्ही?
कोणीच नाही, कोणीच
कोणीच नाही.
मग एक तुम्ही एक कास्तकार आहे म्हणून तुम्ही आले, नाही दोन दुसरा नव्हता येत.
नाही. आणि जेवढं पाहिजे तेवढंच औषध.
मंडळी, काकाजी जे म्हणून राहिले की माझ्यामुळं ही शेती आणि एवढं सुंदर आहे आणि एवढ्या शेतीमध्ये चांगले पैसे किंवा वर याचं कारण मी असं त्यांचं म्हटलं, पण मला असं वाटतंय <laughs>
हो नाही नाही, आजपर्यंत मी दहा ते बारा लाख रुपये कर्ज पोसत आलो.
नाही, आपलं चण्याचं नियोजन तुमच्याच होतं ना.
आता का सांग तुम्हाला, म्हणजे मी बहात्तर पण शेती करून राहिलो.
अच्छा अच्छा
बहात्तर पासून आलं तर ह्यात तुमचं दुकान लागलं ते पण थोडस नाही, त्या कृषी केंद्राला दोन तीन लाख द्यायला लागले.
अच्छा, बरोबर बरोबर, हो,
परिस्थिती खोटं नाही सांगत मी, झालेली परिस्थिती सांगतो मी. हा ना, तुम्ही म्हणाल काय आज म्हणाल, आता थोडस ध्यान करू.
मस्त पदू दोनच फवारे म्हणतो.
आता काही याच्यात झालो
मस्त मस्त. नाही नाही, चांगला आहे, परमेश्वराची कृपा आहे आणि ह्या दोन भावाची मेहनत आहे, प्रदीप भाऊजी
हो नाही, सल्ला तुमची नाही, सल्लागार तुम्ही आहे.
नाही, टेक्निक आमच्या संदीप भाऊ.
आहे का इकडं आणि हे संदीप भाऊची. खूप खूप धन्यवाद काकाजी, तुम्ही <laughs> माझी खूपच तारीफ केली.
नाही होत तसं नाही, झालेली गोष्ट सांगून राहिलो.
यस यस यस. नाही कसं आहे काकाजी की शेती आणि शेतकरी,
तुम्ही कास्तकार आहे, कास्तकाराचे पोरं आहे म्हणून तुम्ही एवढ्या
बिलकुल बिलकुल बिलकुल, नाही नाही,
नाही का कोण देते हो सल्ला? तुमच्या दुकानातलं माल कसा खपन कंपनीवाले ते खोटं नाही सांगत.
हो बरोबर
सल्ला देणारे फार वकील एकच भेटते, लय नाही भेटत.
बरोबर. नाही कसं आहे की शेती आणि शेतकरी मी जवळून बघितलेला आहे, त्याच्यामुळं शेती आणि शेतकरी जवळून बघितल्यामुळं शेतकऱ्यांचे सुख दुःख मला माहिती आहे.
शेतीवाल्याचे हाल खराब आहे. हो.
आणि एक वर्ष जर आपलं साल खराब झालं तर पुन्हा आपली परिस्थिती जाग्यावर येत नाही.
येत नाही.
म्हणून की माझा उद्देशच तो आहे की जे शेतकरी आपले कस्टमर आहे आणि ह्या माध्यमातून आता ह्या यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून आपण व्हिडिओ काढून जे शेतकरी बांधवांना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, कर्नाटक, एम पी आणि आंध्रामध्ये हे व्हिडिओ जातात, लोक पाहतात, जे माझे चाहते लोक आहे, फॉलोवर लोक आहे. तर ह्या माझ्या व्यवस्थापनामुळे तुम्ही जे आता ही शेती केलेली आहे, हे जे वाण लावलेलं आहे, जे खतं दिलेलं आहे, ज्या फवारणी केलेल्या आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या शेतकऱ्यांना पण माहीत होतात.
हो. हो.
म्हणून एक उदात्त हेतू या मुळे मी कुठंतरी हे माहिती देत राहतो. हे सोपं नाही, सकाळपासून संध्याकाळपर्यंत उन्हातान्हात फिरणे, <laughs> परंतु आवड आहे आणि कुठेतरी चांगलं झालं पाहिजे. तर सोबतच आहे प्रदीप भाऊ ठाकरे. प्रदीप भाऊ, काय सांगाल आमच्या शेतकरी बांधवांना?
तुमच्याविषयी सांगण्याला एक भरपूर आहे.
नाही, माझं नका सांगू.
मग कोणाला सांगायचं
आता कोणाच सांगावं,
<laughs>
नाही नाही तुमचाच सांगणार आहे का?
त्याच्यामुळे कसं आहे, आम्ही शेतीत म्हणजे कसं आपण दहा बारावर कधी गेलो नाही पराठीवर.
अच्छा. हम्म हम्म.
पण आता असं वाटतं यावर्षी का बा आम्ही दहावर जाऊ शकतो, बारावर जाऊ शकतो.
नाही, आरामशीर बारा बारा पंधरा पर्यंत.
कारण कसं आहे, याच्यापेक्षा बाकी तिकडे समोर चांगले चांगला माल आहे.
हम्म. अच्छा, जाऊ ना आपण तिकडे.
हो, आणि कमी खर्चात चांगलं नियोजन झालं आणि दोनच खताची फेर झाली.
हां, हो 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 हो, बिलकुल बिलकुल.
आणि तो पहिला फेर एक महिना लेट झाला, म्हणजे पहिला झाल्यावर दुसरा एक महिन्याने दिला, म्हणजे सतरा अठरा दिवसांनी द्यायचा.
अच्छा.
तर असं करता करता पाऊस असल्यामुळे वाद जाईन, असं जाईन, तसं जाईन, त्याच्यामुळे आम्ही एक महिना झाला.
हां हां हां. अच्छा.
त्याच्यामुळे त्याचाही रिझल्ट भेटला
आता नाही खास करायची
हां,
आणि लगेच फवारणी फवारणी मारली दुसरी,
तर आम्ही वावरातूनच आणतो.
बरोबर.
ते एकसो दोन्ही चालत, त्याच्यामुळे आमची व्हेरायटी
हे म्हणजे व्हेरायटी दोन रंगाची आहे का
चांगलं
चांगली राहील.
किती आहे?
हो, दोन आहे, दोन आहे,
आहे.
सत्तर सदुसष्ट कबड्डी.
संदीप भाऊ, कशी वाटते वरायटी?
पराठी चांगली आहे,
चांगली आहे, समाधानी आहे ना तुम्ही?
हे कबड्डी आहे.
समाधानी आहे,
ठीक आहे. भाऊ, काय वाटते कपाशीबद्दल?
एकदम चांगली.
चांगली आहे ना? पाटील साहेब,
चांगले चांगले.
मस्त आहे, मस्त आहे भाऊ,
काय कशी वाटते कपाशी ही? चांगली आहे ना? चौधरी भाऊ, काय वाटते?
चांगली आहे ना व्हेरायटी.
चांगलं आहे, नियोजन छान आहे.
व्हेरायटी छान आहे, हिरवीगार
मस्त आहे, चांगला आहे.
वाजदेव भाऊ, वाजदेव भाऊ या थोडे जवळ आहे इकडे.
आहे,
हम्म.
हिरवीगार आहे.
वाजदेव भाऊ, कसं काय वाटली हे पराठी? संदीप भाऊ, आपल्या प्रदीप भाऊ, संदीप भाऊचे कास्तकारी हो ना?
चांगली वाटली भाऊ, चांगली आहे, चांगली आहे, चांगली पराठी वाटली.
आणि असं काही खूप फवारे पण नाही त्याचे.
नाही नाही, दोनच
नाही, दोनच झाले.
दोनच
हो हो
दोनच.
झाले, खोटं सांगत
हो.
आता कोणी म्हणन का भाऊ का बा दोन फवाऱ्यावर एवढी पराठी आहे बा,
शेजारवाले म्हणा ना.
नाही नाही, पण ते वेळेवर घेतले त्यांनी.
म्हणन का कोणी? हो.
ते फोटो पाठवायचे, व्हिडिओ पाठवायचे, दुकानात आल्यानंतर विचारायचे की भाऊ असं असं आहे, काय करावं, औषध कोणते मारले, अमुक मारलं, भाऊ वीस दिवस पंचवीस दिवस काहीच होत नाही, तुम्ही बिनधास्त आहे.
हम्म.
अशा हिशोबात टेक्निक आहे. तुमची पण कपाशी, तुमची पण खूप छान कपाशी असं लोक सांगतात. <laughs>
बरी आहे पराठी.
नाही, नारायण काकाचं नियोजन चांगलं आहे.
छान छान, चांगला चांगला. तर
नाही, ते तेच देतील भाऊ औषध.
तर ठीक आहे मंडळी, पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
राम राम.